सुख झाले ओ साजनी. तेरे मेरे बीच में, I love you. गुंडू बुवा, तेरे मेरे बीच में, ए नंदू, ये दुआ, कैसा है ये झगड़ा पुराना, कैसा है ये झगड़ा पुराना, मैंने नहीं जाना, तुमने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तुमने नहीं जाना. दोन वाघांची टक्कर बॅनरवर आहे, दोन वाघांची टक्कर. कोकणात फक्त दोनच वाघ. तो तकडे तहे हल्ली येऊन गेलो ना, हो, सडपातळ वाघ तो, खाता पेती हालातलो तो वाघ, तो कराड खाता आणि ह्यो काय खाता? दोनच वाघ कोकणात. अरे कोणी तुमका वाघ म्हटले? तुम्ही स्वतः समजून घेताच वाघ. हो, ज्यांनी आयुष्यभर डबल बाऱ्या केल्या, अंगावर केस नाही एवढा डबल बाऱ्या केल्या. कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा यांनी कधी स्वतःला वाघ म्हटलं नाही किंवा त्यांनी वाघ म्हणून घेतलं का कोणाकडनं? रागदारी भजन सम्राट परशुराम बुवा पांचाळ कधी वाघ समजले नाही. पेटी कशी वाजवावी, ज्यांनी लंडनमध्ये संगीत वस्त्रहरण नाटकाला दिलं, ते भजन सम्राट भजन महर्षी विलास पाटील बुवा कधी वाघ समजले नाही हो. काशीराम बुवा, अरे बसलेल्या जागेवर 5 मिनिटात प्रसंगानुरूप गजर आणि त्याचं यमक जुळवणारे बादशाह पुन्हा होणे नाही, ते कधी वाघ म्हटले नाही का स्वतः? वाघ म्हटलं नाही, म्हटलं नाही का? वामन खोपकर बुवा, पहाडी आवाज आम्ही पाहिलेला, आम्ही ऐकलेला बुवा, तुम्ही पण ऐकलाय. खोपकर बुवा, वरचो काळे बुवा धैवत, तार सप्तकाचो धैवत, त्याच्या पुढचो सोर, ते जाऊन तिथे थांबायचे बराच वेळ. इतके थांबायचे की त्या काळात थांबल्यानंतर माणूस हेका पण जाऊन ये, इतको तो असा आवाज लावून यायचो वरती. आम्ही स्वतः, आणि तेव्हा स्टँडर्ड पेट्या बुवा, असं नाही, होय पेटी ही आता काळेलो नाही स्टँडर्ड.
त्यांचा स्टँडर्ड कुठे? काळे दोन हा ए इथून सुरुवात. ते याचा दैवत खय, सपेचारचं दैवत खय. सपेचारचं दैवत माहिती आहे आणि याला तुका काय करूचं दैवत आणि फैवत. अरे बघ शोधून सांग. नाही ना, मी सांगा का तू सांग. वाघ नाही तर तू सांग, आता सांग, सांग आता. नाही रे, म्हणजे आपले भांडण नाही रे, काय तुझा देणं घेणं काय आहे? मी आपलं प्रेमान म्हणतो, नको सांगायला. आता येत नाही तर काय बाब, कशात त्याला पडत पडा नको सांगेन. तर सपेचारच्या दैवतमध्ये बुवा, सपेचारचा दैवतला जाऊन थांबणारी व्यक्ती मी पाहिली वामन खोपकर बुवा. पण त्यांनी असा कधी म्हटलं नाही काय पहाडी आवाजाचे बादशाह एकमेव वामन खोपकर बुवा असा स्वतः कधी म्हणाक नाही. पण अकडे ते ना हे दोन असंच किडे, मी वाघ, आम्हा लोकांना आम्हाला स्वीकारलेलं आहे. आता तुमका इकुचे बाकी आहेत, बाकी काय लोक आम्हाला लोकांनी स्वीकारलं. तो तिकडचा एक वाघ सांगता, गेली 25-26 वर्ष आम्हाला स्वीकारलं. अरे काय मी नाव घेतलं कोणता नाव जाऊ ना. आणि इकडे एक बसलो बघा होतो सात बाराचा उतारो काढता, तोही बसलो कोतवाल, तो पण माका म्हणता अरे हरिभक्त पारायण आम्ही दोनच वाघ, आम्ही दोनच वाघ. हा परत वाघ म्हणतलं, अरे वाघ तुम्ही जर दोघ जण तर माका कशाकडे जोडी घेतलं रे? मग मी को वाघाच्या जोडी वाघच होय ना, तर वाघाच्या जोडी शेळी चालत काय? मग असं नाही रे बाबा, माका पण म्हणा ना वाघ नाही निदान सिंह तरी म्हणा माका, आपण साईंदार म्हणा नको, सिंह तरी म्हणा. अरे कसले वाघ, त्या जनावरांची नावं घेण्यापेक्षा बुवा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी प्रामाणिकपणे राहायला शिका. या महाराष्ट्रासाठी काहीतरी करण्यासाठी संतांनी जसं आपलं आयुष्यभर आयुष्य वेचलं तसं करा. कधी संतांनी मोठेपणा घेतला नाही. कोण वाघ काय नाही हो. मी आता पेटी वाजवतोय, मी असं समजा का माझ्या एवढं कोण पेटी वाजवणार बुवात ना असं म्हणा का? अरे माझ्यापेक्षा हजारो आहेत, हजारो, मग चाराने येत नाही अजून. हा माझा स्वप्नील, यो पोरगो आता स्वप्नील, ओय गुंडू, हा स्वप्नील पोरगा गोसावी, आमचा दारस्थच आहे तो, म्हणजे दारस्थच ना रे, म्हणजे माझी सासरवाड तुका माहिती आहे. तर तो हे पोरगो इतका सुंदर भजन करता, गोड गळा आणि स्वरात तालात, आणि सध्याच्या तरुण बुवामध्ये भविष्यात मोठं होण्याची स्वप्न तो पाहतोय, त्यांनी अभ्यास करावा. तुला एकदा जोरदार टाळ्या वाजव माझ्या स्वप्नीलसाठी, एकदा शुभेच्छा तुला.
हा, खरोखर जो आहे ते आहे. भविष्यात मी सांगतो ना, भविष्यात तुझ्यापेक्षा पुढे जाणार तो. तू थंयच राहतलो. अगदीच ना ते 100 मागा येत. तुका काय करूचा त्याच्याशी? तो बघा सांगता, 100 मागासाठी तो बोलता. स्वप्नील दे इकडे. नसले तर बाजूवाल्याकडे घे. तो दे. अरे पैशासाठी आपापल्याला आता तोच सांगणार, दाम करी काम वेड्या, दाम करी काम रे. आता सांगशील तू पैसा पैसा टिकून लाचार नाही, पण ह्या चालला कशासाठी बुवा? ह्या चालला कशासाठी? या आपल्या पोटासाठी आणि कशा त्याच्यासाठीच चाललाय ना. मग हे अशा तू करूचच नाही, असं बुवा बोलायचं नाही. स्वप्नील, मला काय देऊ नको, तू काय देऊ नको, फक्त तुझ्या आयुष्यात जो मोठं नाव झालेलं मला पाहायचं आहे. फक्त चांगलं भजन कर आणि या गुंड्याच्या नादाक लागा नको, एवढीच माझी विनंती. तुझं नाव 100% होणार. त्यांच्याचबरोबर हल्ली डबलबारीमध्ये जी चकना उडवतात ते माझे शिष्य मोहन वारंग. हे ऐकायला आले तू बुवा, त्यांचा आवाज ऐकाय, आमचा कायच नाही, तुझा आवाज बघ. तो वाघ आहे ना, त्याच्यापेक्षा आवाज भारी आहे तो. मोहन वारंग, एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. भविष्यातले हेच मुलं आपल्याला भविष्य आहे पुढे, नाही का? म्हणून तुम्हाला शुभेच्छा.